मित्रांनो, क्रांतिकारी जय भीम. माझं गाव आहे हे, माझे पूर्ण गाव आहे. बघा, खेड्यामधील कसे ठिकाण असते. बघा मित्र हो, कसे ठिकाण असते. बंदर कसे झाडावर बसलेले आहेत. माझ्या गावातील पूर्ण नकाशा गाव गाव दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बौद्ध विहार दिसते का तुम्हाला? झूम करून दाखवतो थोडंसं. हे बघा बुद्ध विहार, त्रिरत्न बौद्ध विहार. बघा कसे मा बंदर पळालेत, उड्या मारतात इकडून तिकडे. टिनाचे घर असल्यामुळं पूर्ण उद्ध्वस्त करतात बंदर. बघा, हे बुद्ध विहार, त्रिरत्न बौद्ध विहार माझ्या गावातील आहे. त्रिरत्न बौद्ध विहार, रेऊलगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. कसे बंदर नाचायले धडा धड धडा धड. बघा हे गाव किती मोठं आहे. बघा कुठपर्यंत दिसत घर आहे. त्रिरत्न बौद्ध विहार हे आहे. याची उंची नव्वद फूट, छोट्या शिखरची आहे तीस फूट. नवीन ब्लॉकमध्ये, तुमच्या दुसऱ्या ब्लॉकमध्ये आपले स्वागत आहे. हे इकडे शेजारीच गावाच्या ऊसाचा बगीचा आहे. हे बैल जनावर चरत आहेत. बघा,
आकाश किती सुंदर.
आज आमच्या इकडे आभाळ आलेले आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. तुमच्या इकडे आहे का पाऊस, आभाळ? कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. कसे झाडावरती बंदर बसलेले आहेत बघा. पूर्ण उद्ध्वस्त करतात बंदर. आमच्या इकडे झाडं आहेत, झुडपं. बघा बंदर आहे का, बंदर कसं बसलेलं आहे. पूर्ण पत्राचे उद्ध्वस्त करतात आमच्या इकडे. टिना वगैरे काही ठेवत नाहीत. बघा बंदर बघा कसे बसलेले आहेत. कसे बंदर आहेत तुमच्याकडे आहेत का बंदर असे? कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बंदर बघा कसे करायले, चारा खातायत, उंच झाडावरती आहेत ते. हे बघा, तुमच्या इकडे आहेत का बंदर? कमेंट करून सांगा. आमच्या इकडे तर धुमाकूळ घातलेली आहे बंदराने.
बघा, ते बोधिवृक्षाचं एवढं मोठं झाड आहे, खूप मोठं झाड आहे बोधिवृक्षाचं, बोधिवृक्षाचं झाड आहे. चला, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा कसे वाटले व्हिडिओ.